रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी आपला सर्व मराठ्यांचा नववर्षाचा असा गुडीपाडवा. गुढीपाडव्यासाठी मी स्पेशल अशी झटपट होणारी आणि त्यामध्ये गोड तिखट आणि पोट भरेल अशी थाळी अगदी झटपट होणार आहे आणि अगदी स्पेशल अशी आहे. आता आपण इथे सुरुवात करूया. प्रथम मी काय केलं, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ अशा दोन्ही डाळीचं मिक्स करून मी नेहमी वरण करते. त्या दोन्ही डाळी एका डब्यामध्ये काढून घेतल्या आणि तुम्हाला जेवढा भात करायचा आहे तेवढ्या प्रमाणात मी तांदूळ एका डब्यामध्ये काढून घेतले. ते दोन्हीही स्वच्छ असं धुवून घेतलं डाळ तांदूळ आणि त्या डाळीमध्ये लगेचच कट करून टोमॅटो ठेवलेला होता तो टाकला. मी वरण करत असताना शिजत घालतानाच डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकून घेते. तांदळामध्ये देखील मी मीठ टाकून घेतलं. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाहीतर बघा खाली जे भात आहे आपला शिजलेला तो खारट होतो आणि वरचा निव्वळ आळणी होतो. डाळ देखील मी व्यवस्थित अशी हलवून घेतली. आता ते दोन्ही एकत्र आपला भात वरणाचा कुकर मी रेडी करून तो गॅसवर ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करायची आहे. आता व्यवस्थित असे मी बटाटे धुवून घेतले आणि लगेचच दुसऱ्या कुकरमध्ये मी ती बटाटे शिजायला घेत ठेवते. इथे बघा आपला ब भात वरणाचा कुकर गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता फटाफट आपण बटाटे देखील व्यवस्थित अशी शिजवून घ्यायचे आहे. दोन्ही कुकरमध्ये जर ते आपण दोन्ही कुकर जर एकत्र आपण लावले तर पटपट अशी आपली थाळी तयार होणार आहे. आता बटाटे देखील मी ते शिजायला घातलेले आहेत. आता हे दोन्ही कुकर होईपर्यंत किमान याच्या दोन तीन दोन तीन शिट्ट्या तरी काढाव्याच लागतात आणि ते थंड करून घ्यावं लागतं. तोपर्यंत मी काय केलं, पुरी जी करायची आहे आपली त्यासाठी दोन वाट्या कणिक आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता अशी जर आपण पुरी केली ना ती अशी छान अशी टम्म फुगते आणि कुरकुरीत देखील होते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ती व्यवस्थित अशी आपण जशी चपातीसाठी कणिक मळतो थोडंसं थोडंसं पाणी घालून त्या प्रमाणात पाणी टाकून मी मळून घेते. जशी आपण कणकी चपातीसाठी पीठ मळून घेतो त्या प्रमाणात अगदी पातळ असं करायचं नाही, अग जर असं घट्टसर आपण हे पीठ मळून घेणार आहोत जेणेकरून पुरी आपल्याला आरामात लाटता येईल. आता ते मी माझं पीठ भिजवून झालेलं आहे ते साईडला ठेवलं. आता एक चॉपर पॅड घेतला. आता त्याच्यावर मी कांदे कट करून घेते. त्याची वरची सालं काढून घेतली आणि हा उभा कांदा कट करून घेतला आपल्या भजी करण्यासाठी आणि हा छोटा छोटा कांदा कट करून घेतला बटाट्याची भाजी करण्यासाठी. दोन्ही कांदे मी एकदम कट करून घेतले.
आता जो आपण भजी करण्यासाठी कांदा घेतला होता त्याच्या पाकळ्या पूर्णपणे सुट्ट्या सुट्ट्या केल्या आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढं बेसन टाकायचं आहे त्या अंदाजे तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर जरासं लिंबू टाकून घ्यायचं. मिठाचं प्रमाण बघा कमी जास्त झालं तर तुम्ही थोडंसं चाकून देखील त्यामध्ये टाकू शकता. यामध्ये मी अर्ध लिंबाचा रस टाकला आणि ते व्यवस्थित असं हलवून घेतलं. आता लिंबू आणि मीठ एकत्र केल्यामुळे त्याला बघा थोडासा थोडंसं पाणी सुटतं. आता नंतर काय केलं, एक दहा मिनिटानंतर मी तो जो कांदा मीठ आणि लिंबू टाकून ठेवला होता तो व्यवस्थित असा चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यात जे पाणी आहे ते व्यवस्थित असं सुटेल आणि ते त्यामध्ये बसेल तेवढंच आपण बेसन टाकणार आहोत. आता इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि जरासा ओवा टाकलेला आहे. आता त्या कांदा आणि लिंबू टाकल्यामुळे आपल्या कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे सुरुवातीला काय करायचं की त्या कांद्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपण व्यवस्थित असं कणिक जशा प्र पद्धतीने आपण असं जास्त दाबून दाबून मळतो त्या पद्धतीने मी बेसन मिक्स करून घेते आणि अगदी जरासं मी पाणी टाकून ते आता भज्याचं जे आपलं पीठ आहे ते तयार केलेलं आहे. कांदा आणि मीठ टाकून ठेवून कांदा मीठ आणि लिंबू टाकून ठेवल्यानंतर जे भजी आपण करतो ते अतिशय टेस्टी लागतात. आता आपला जो भातवरणाचा कुकर होता त्याच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तो फक्त थंड व्हायचा राहिलेला आहे. तर तो थंड होईपर्यंत मी मग आता सगळेच जण काय आहे की श्रीखंड किंवा आम्रखंड गुढीपाडव्यासाठी थालीमध्ये दाखवत आहेत. मी वेगळं काहीतरी म्हणून इथे मी इथे मी मखाण्याची खीर तुम्हाला दाखवणार आहे. आता काय केलं, एक पॅन घेतला, तो व्यवस्थित असा गरम करून घेतला होता. त्यामध्ये जो मखाना आपल्याला जेवढी खीर करायची आहे, साधारण एक लिटर खिरीसाठी एक दीड वाटी मखाना पाहिजे, हे एक माझ्या अंदाजे प्रमाण आहे. आता तो भाजून व्यवस्थित असा घेतला, तो भाजल्यानंतर असा कडक असा होतो. साईडला दुधाच्या पातेल्यामध्ये मी दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं. बऱ्यापैकी दूध गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये विलायची पावडर आणि हे काजूचे पीस टाकून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे साखर देखील टाकून घ्यायची. वरून मी तूप देखील जरासं टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि दुधाला उकळी आणली. दुधाला उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये जो आपण मखाना बारीक करून घेतला होता तो टाकून घ्यायचा. हा बघा, तुम्ही अगदी गरम दुधामध्ये टाकला ना तरी त्याच्या गाठी वगैरे काहीही होत नाहीत. तुम्ही अगदी आरामात तो मखाना टाकून व्यवस्थित अशी त्याची खीर करून घेऊ शकता.
इकडे बघा आपली खीर होत आहे, तोपर्यंत मी इकडे जो आपला भात वरणाचा कुकर होता तो उघडा करून ठेवला. इथे आपला मस्त असा भात शिजलेला आहे आणि जी वरणाची डाळ आहे ती देखील व्यवस्थित अशी शिजलेली आहे. ते मी दोन्हीही साईडला काढून ठेवलं. इथे जो आपली बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटा शिजायला ठेवलेला होता ती देखील मी कुकर उघडून त्याचे बटाट्याच्या साली काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आणि जो मखाना भाजलेला होता त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलं आणि त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देखील टाकून घेतली. लगेचच त्यामध्ये कट केलेला कांदा होता तो टाकून घेतला. तो बऱ्यापैकी भाजल्यानंतर इथे मी हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं होतं, ते देखील जरासं भाजून घेतलं आणि नंतर त्यामध्ये हळद टाकून घेतली. हा झाला आपला बटाट्याची भाजी. याला बघा मी लहानपणी खूप आवडीने ही भाजी खायचे आणि पिवळा बटाटा असं म्हणायचे. माझी आई देखील मला भाजी काय केली तर पिवळा बटाटा, मी खूप खुश व्हायची. माझ्या फार आवडीची ही भाजी आहे. तर इथे आपल्या बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. साईडला लगेचच मी ओ वरणाला फोडणी द्यायची मी तयारी करते. एका कढईमध्ये तेल टाकलं आणि जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी व्यवस्थित तड तडतडली की लगेचच त्यामध्ये मी लसूण बारीक करून ठेवलेला होता तो देखील टाकून घेतला. आता तो व्यवस्थित असा भाजल्यानंतर लाल मिरच्या एक तीन चार टाकून घेतल्या आणि त्या देखील व्यवस्थित अशा भाजून घेतल्या. इथे आपली वरणाची फोडणी तयार होत आहे. त्यातच मी काय केलं की दोन हिरव्या मिरच्या आपल्या छोटे छोटे तुकडे करून त्यामध्ये टाकले. हे देखील माझ्या मुलीला फार आवडतं आणि दिसायला देखील खूप छान दिसतं. आता वरणाची फोडणी देखील आपण त्यामध्ये डाळ टाकून तयार केली, त्यामध्ये जरासा हिंग देखील घातला. इथे आपलं बटाट्याची भाजी, खीर आणि डाळ भात हे तयार झालेलं आहे. आता आपण करत आहोत पुरी. आता पुरी देखील बघा आपण अगदी झटपट करणार आहोत, कारण ऑलरेडी आपलं जे पुरीसाठी लागणारं पीठ आहे ते मळून ठेवलेलं होतं, ते मस्त असं भिजलेलं आहे. आता त्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे मी व्यवस्थित असं ते जरासं मळून घेते, जेणेकरून रवा असा सॉफ्ट होईल आणि होईल आणि आपली पुरी मस्त अशी होईल. तेल देखील मी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. लगेच एक छोटा गोळा केला आणि त्याची पुरी लाटून घेतलेली आहे. इथे बघा पुरी लाटून लगेचच गरम केलेल्या तेलामध्ये मी टाकली. इथे बघा पुरी टाकल्यानंतर ना वरून थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे पुरी ना मस्त अशी फुगली जाते. बघा आपली टम्म अशी पुरी फुगलेली आहे, दोन्हीही साईडनं मस्त अशी पुरी फुगलेली आहे. तोपर्यंत मी साईडला लगेचच दुसरी देखील पुरी लाटून घेते. असं फटाफट आपण जर केलं ना एक अर्ध्या तासामध्ये आपली गुढीपाडव्याची थाली तयार होते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एक जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा दोन्हीही बाजूने मस्त अशी पुरी छान फुगलेली आहे आणि सोनेरी कलर देखील आलेला आहे त्याला. तर एक पुरी तळली जात आहे, एक पुरी लाटलेली आहे. तोपर्यंतच मी तिसऱ्या पुरीचा जो गोळा लागणार आहे तो देखील मी करून ठेवते, जेणेकरून आपला जे थाली बनवणार आहे, आपला स्वयंपाक जो आहे तो पटकन होईल. तर मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आपण साईडला काढून ठेवू आणि दुसरी टाकू त्याच तेलामध्ये. इथे दिसते मस्त अशी पुरी फुगलेली आहे आणि क्रंची क्रंची देखील झालेली आहे. दिसायला ही सुरेख आहे आणि ही पुरी ना चवीला देखील खूप छान लागते आणि जास्त तेलकट देखील होत नाही. तर मग अशी प्रेस केली ना मस्त अशी पुरी आपली फुगते. इथे बघा लगेचच मी एक तेलातली पुरी तळेपर्यंत मी साईडला दुसरी पुरी लाटून घेते आणि लगेचच दुसऱ्या पुरीचा गोळा देखील तयार ठेवते. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा फुगलेल्या देखील आहेत. पुऱ्या झाल्यानंतर मी त्याच तेलामध्ये लगेचच जे आपण भज्याचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं त्यामध्ये लगेच मी भजे फटाफट काढून घेते. आहे ना, एकात एक फाट फास्ट कामं केली ना तर पटपट होतात. इथे बघा जास्त भांडे देखील पडत नाहीत आणि जास्त पसारा देखील होत नाही. इथे बघा आपले भजी देखील मस्त असे क्रंची क्रंची झालेले आहेत. असा मस्त सोनेरी कलर आलेला आहे. आता त्याच तेलामध्ये लगेचच मी तुम्हाला जे पापड कुरडई काय हवं आहे ते तळून घ्यायचं. त्यामध्ये हे आहेत आपले नाचणीचे छोटे छोटे पापड, ते तळून घेतले. हा सर्व स्वयंपाक माझा करून झालेला आहे. आता आपण जी वाढून घेणार आहे, इथे बघा मी खीर वाढून घेतली. लगेचच त्यामध्ये दोन पुऱ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. मला मी अजून एकदा सांगते, मला प्लीज कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर देखील करा. मस्त आहे ना झटपट अशी आपली गुढीपाडव्याची थाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच जर तुम्हाला मस्त व्हिडिओ पाहायचे असतील तर Pratikshas recipeला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा. धन्यवाद.